त्या संदर्भामध्ये मी सातत्याने माझी भूमिका मांडली. आज पण आम्ही त्याच्याबद्दल, आज आमची कॅबिनेट असते, आज प्रेस असते, आज चहापानाचा कार्यक्रम असतो, दुपारी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला पोहोचायचा प्रयत्न करणार आहे, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करू. या संदर्भामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की बाबा, म्हणजे शेवटी सगळ्या त्या पालकांना आपल्या मुलाला मुलीला कुठली भाषा यावी हे वाटत असतं, शिकावं वाटत असतं, तरी देखील मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जरी ते बाहेरनं आलेले असेल कामधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं, तरी देखील त्यांच्या मुलांनी इथं आल्यानंतर इथं जर शिक्षण घेत असेल तर त्यांना मराठी मातृभाषा पहिलीपासून आली पाहिजे. म्हणूनच आपण इंग्रजी माध्यमांना पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे आणि तोच आपला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. कारण प्रत्येकाला आपल्या मातृभाषेवर अपार प्रेम आहे, अपार श्रद्धा आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मधल्या काळामध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पण मिळवून दिला. खूप वर्षाचा आपल्या सगळ्यांची मागणी होती, ती पण मागणी पूर्ण करण्याचं काम एन डी एच्या सरकारने केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता इथून हा जो जो दुसरा मुद्दा आला त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह आहेत. बरेच जणांनी आपली आपली भूमिका तिथं मांडण्याचं काम केलेलं आहे. मी पण सांगितलेलं आहे की बाबा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं, पाचवीपासून हिंदी सुरू करावं. कारण माझं तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की जो मराठीमध्ये लिहायला वाचायला शिकतो त्याला लिहिता आणि वाचता हिंदी पण लगेच येतं. मराठी शिकल्यावर तो हिंदी पण येतो, कारण तीच लिपी तीच आहे, त्याच्यावर ती अडचण नाही. आणि पाचवीपासून तो आपल्याला व्यवस्थितपणे त्यांनी कव्हर केलं तर तो पाचवीपासून शिकला तरी चालू शकतो. अर्थात आता त्याच्याबद्दलची चर्चा होईल आणि प्रत्येकाने त्याबद्दलचं आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि एकंदरीत सगळे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आपली आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. तिथं काहीतरी मोर्चा काढायचा आहे, कुठलाही झेंडा नाही वगैरे वगैरे असं ते चाललेलं आहे.
दादा, संजय राऊत म्हणतायत, संजय राऊत म्हणतात की तुम्ही
दादा ते मोर्चा आहे का? तुम्ही सहभागी होणार का त्या मोर्चात?
तुमचा पण फोटो अजित राज ठाकरेंच्या बॅनरवर फोटो आहे दादांचा.
तुमचा विरोध दिसतोय या गोष्टीला. तुमचा पण दादा फोटो आहे त्यावर.
आणि संजय राऊत म्हणतात दोन ठाकरे बंधूंना एकत्र येण्यात विरोध केला जातोय सरकारकडनं.
हे का एक मिनिट, कुणी कुणाला विरोध करा, आमचा काय संबंध आहे रे? तुम्ही कुणी पण दोघांनी एकत्र यावं हा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यात आपण लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. आपणही त्यांना म्हणणं नव्हतं की तुम्ही वेगवेगळे व्हा आणि आपण कुणी, त्यांनी काय करावं ते त्यांचे त्यांचे पक्षाचे प्रमुख आहे. तो पूर्णपणे अधिकार सगळ्यांना जसं संविधानाने आणि घटनेने कायद्याने दिलेला आहे तसं त्यांनाही दिलेला आहे. ते पण त्याच्यातलेच एक महत्वाचे घटक आहे, ते त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतील.
त्यांच्या बॅनरवर तुमचा फोटो आहे दादा.
बॅनर लावले, मत
मला माहित नाही, मला मी त्याचं तुमच्याकडनंच ऐकलेलं आहे, माझ्याकडे मला माहिती नाही.
दादा, तुम्ही मोर्चात सहभागी होणार आहेत का त्या?
अरे बाबा, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतः मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे.
निकाल रोलबॅक होईल दादा, रोलबॅक होईल निकाल.
हिंदी सक्तीवरून कुठेतरी सरकारमध्येच वेगवेगळ्या भूमिका आहेत त्या पद्धतीने तुम्ही.
हे कुठल्याही बाबतीमध्ये ज्यावेळेस वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन युपीए असेल, एनडीए असेल, ही लोक काम करत असतात, आघाडी असेल, युती असेल, त्यावेळेस थोडंसं वेगवेगळा मतप्रवाह असू शकतो. परंतु नंतर राज्याच्या हिताचं काय, जनतेच्या हिताचं काय, तरुण पिढी म्हणजे जे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेणार आहेत त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं काय महत्वाचं आहे, हे सगळ्या याबद्दलच्या गोष्टी पाहायच्या असतात, चर्चा करायची असते. चर्चेतनं नेहमी चांगला मार्ग निघतो असं माझं स्वतः.